विवाहितेचा छळ, कुरूंदवाडचे तत्कालीन मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्यासह दोघांवर गुन्हा. कुरुंदवाड नगरपालिकेचे तत्कालीन मुख्याधिकारी आशिष बाबूसिंग चौहान यांचे वडील बाबूसिंग परबतसिंग चौहान आणि आई मीना बाबूसिंग चौहान या तिघांनी संगनमताने राजस्थान येथे घर घेण्याकरिता व पुण्यात प्लॉट घेण्यासाठी दीड ते दोन लाख रुपये घेऊन वारंवार पैशाची मागणी करत आपला शारीरिक मानसिक छळ करीत जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची फिर्याद सौ विशाखा आशिष चौहान यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दिली. या प्रकरणी आशिष चौहान यांच्यासह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सौ विशाखा आशिष चौहान यांचे पती आशिष चौहान वयवर्ष तेहतीस, सासरे बाबूसिंग चौहान वयवर्ष साठ, सासू मीना चौहान वयवर्ष पन्नास, सर्व राहणार उंब्रज, तालुका कराड, जिल्हा सातारा. या तिघांनी सन दोन हजार एकोणीसपासून चौदा जुलै दोन हजार चोवीस अखेर वेळोवेळी शारीरिक व मानसिक छळ केला. जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे राहत असलेल्या निवासस्थानी येऊन त्यांच्या मूळ गावी राजस्थान येथे घर घेण्याकरिता व पुणे येथे प्लॉट घेण्याकरिता सौ विशाखा चौहान यांच्या आईकडून दीड ते दोन लाख रुपये घेतले. वारंवार पैशाची मागणी करून विशाखा चौहान यांना शिवीगाळ, मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देऊन मानसिक व शारीरिक छळ केला. त्यामुळे सौ विशाखा चौहान यांनी पती आशिष चौहान, सासरे बाबूसिंग चौहान आणि सासू मीना चौहान यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम पंच्याऐंशी, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच प्रमाणे फिर्याद दिली. या तिघांच्या विरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक जगताप हे अधिक तपास करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.